नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता एक नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे तीन हजार पाच सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे तीन हजार पा पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित झालाय अशी कोणती ती कारण आहेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एक सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे तीन हजार पा जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा जास्तीत जास्त का कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करायचं विसरतात अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायला हवं ज्याच्यामुळं आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते तर दुसरीकडे आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओ सातत्यानं बघाव्याच मिळत राहतात म्हणून सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करून घ्याच तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये प्रचंड तेजी येणार आणि तेजी या तेजीमध्ये एक सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के या ठिकाणी तीन हजार पार होणार आहे पण देशांतर्गत बाजारामध्ये एक सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तो तेजी आणि कारणे काय आहेत चला तर मग आपल्या सर्वांना या ठिकाणी एक एक करून समजावून सांगतो आपल्या सर्वांना माहिती असेल की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती जो दबाव होता त्या दबावामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश कारण बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली नव्हती म्हणून देशामध्ये कांद्याला त्या ठिकाणी मागणी तेवढी मिळत नव्हती आणि याच्यामुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा दबावत होता पण इथून पुढे आपण बघू शकतात की रेकॉर्ड स्तरावरती आता भारत बांगलादेशला कांद्याची या ठिकाणी निर्यात करणार आहे आणि ही जी निर्यात असणार आहे मित्रांनो त्या निर्यातीमुळे आपल्याला मागणी आणि पुरवठा शंभर टक्के या ठिकाणी तफावत दिसणार आहे आणि ही तफावत कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे बांगलादेश दरवर्षी भारताकडून आठ ते नऊ लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करतो आता एवढा कांदा यंदाच्या वर्षी जरी खरेदी होणार नसला तरी सप्टेंबर महिन्यात मागच्या दहा वर्षात बांगलादेश सर्वात जास्त कांदा खरेदी करणारे म्हणून सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे मित्रांनो हा कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्राप्त करून देणार आहे त्यामुळे कांद्याचा बाजारभाव एक सप्टेंबर नंतर आपल्याला सुरुवातीला पंचवीसशे पार व त्यानंतर तीन हजार पार जाताना दिसणार आहे त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगत आलो आहे की अवकाळी पाऊस उन्हाळ्यात झाला त्यामुळे उन्हाळी कांद्याचं नुकसान खूप झाले त्यामुळे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा खूप मोठा इशू आणि प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे आणि आप आता आपल्याला आजवर डॅमेज कांदा वगैरे गेला परंतु जर सप्टेंबर महिन्याचा विचार केला तर सप्टेंबर महिन्यात एकीकडे बांगलादेशची मागणी वाढणार परंतु तिथं बांगलादेशची मागणी पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे चांगल्या गुणवत्तेचा कांदा असणार नाही आणि कुठेतरी याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा गॅप एक नंतर कांद्याच्या बाजारभावाला तीन हजार पार घेऊन जाताना दिसू शकतो तिसरं कारण जर आपण या ठिकाणी बघितलं दरवर्षी एक सप्टेंबर नंतर मोठ्या प्रमाणात अर्ली खरीप व नॉर्मल खरीप हा असणारा कांदा कर्नाटकमधून विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतो यंदाच्या वर्षी सुरुवातीला पावसाचा खंड व त्यानंतर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात झालेला मुसळधार पाऊस याच्यामुळे कर्नाटकमधील कांद्याचं अतोनात नुकसान झाले याच्यामुळं आपल्याला एक सप्टेंबर नंतर दरवर्षी जेवढी कांद्याची आवक कर्नाटकमधून होते त्यामध्ये पन्नास टक्क्याची घट ही या ठिकाणी दिसून येणार आहे याच्यामुळं कर्नाटकमधून पुरवठा हा कमी होणार आहे हे सुद्धा कांदा बाजारभाव एक सप्टेंबर नंतर तीन हजार पार जाण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे चौथं आणि शेवटचं कारण उत्तर भारत ईशान्य भारत आणि पूर्व भारत इथं श्रावण संपलाय परंतु मध्य भारत पश्चिम भारत आणि दक्षिण भारत इथं श्रावण येत्या काही दिवसात संपून जाईल याच्यामुळं आपल्याला श्रावण संपल्यामुळे कांद्याची गरज कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे आणि याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला एक सप्टेंबरनंतर सुरुवातीला पंचवीसशे पार व त्यानंतर अलगत तीन हजार पार घेऊन जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटेल नको असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार करणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की उपरोक्त चार कारणांमुळे एक नंतर सुरुवातीला कांदा बाजारभाव पंचवीसशे पार व त्यानंतर तीन हजार पार जाणार आहेत अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कांद्याची विक्री करायची असेल तर तेजीचं घोडा मैदान हे काही दूर नाही त्यामुळं पंचवीसशेपासून कांद्याची विक्री सुरू करावं त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार आता खूप खूप फायदा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला आहे म्हणून व्हिडिओस लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे मिळणारा प्रत्येक वेळ आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील तोपर्यंत आजच्या या व्हिडिओत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आपला मित्र उदयलाळ व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार